लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या दख्खनच्या राजा श्री ज्योतिबाच्या मुख्य मूर्तीवर पुरातत्व विभागाच्या वतीने आजपासून संवर्धनाचं काम सुरू करण्यात आलं. त्यामुळे मूळ मूर्तीचे दर्शन आजपासून चोवीस जानेवारीपर्यंत भाविकांना घेता येणार नाही. या दरम्यान भाविकांना उत्सव मूर्ती आणि कलशचे दर्शन घेता येणार आहे. पुरातत्व विभागाचे काही अधिकारी या मंदिरात दाखल झाले असून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सुद्धा मंदिरात भेट दिली. विशेष म्हणजे पुरातत्व विभागाचे सर्व अधिकारी सोहळे नेसून मंदिरात दाखल झालेत. दरम्यान एकीकडे ज्योतिबाच्या मुख्य मूर्तीच्या संवर्धनाचे काम सुरू असलं तरी दुसरीकडे मात्र मागील दोन वेळेच्या संवर्धनात ज्योतिबा मूर्तीची विटंबना झाली असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई यांनी केलाय. मात्र दोन्ही वेळा मूर्तीची विटंबना झाली असल्याचं देसाई यांनी म्हटलंय. त्यामुळे मूर्तीच्या संवर्धनाला विरोध नसून या संवर्धन प्रक्रियेत ज्योतिबाच्या मूर्तीचं स्वरूप बदलता कामा नये अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
ज्योतिबाच्या मुख्य मूर्तीवर संवर्धनाची प्रक्रिया सुरू आहे. अं, तुम्ही काय मागणी नेमकी केलेली आहे, काय भूमिका आहे?
हे पहा, एकोणीसशे नऊ त्यानंतर एकोणीसशे सदतीस या कालावधीत छत्रपती शाहू महाराजांनी त्याची पूजा अर्चा केलेली आहे. त्याचे फोटो देखील आजही उपलब्ध आहेत. हा फोटो जर बघितला तर मूळ मूर्ती जी आहे त्या मूळ मूर्तीमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी ला पहिलं जे संवर्धन झालं त्या संवर्धनामध्ये मूळ मूर्तीमध्ये छेडछाड करायला जे विद्रुपीकरण करण्यात आलं आणि मूळ मूर्ती जी आहे ती बाजूला ठेवण्यात आली आणि मूर्तीला, अ, त्याचं स्वरूप बदलून ही मूर्ती तयार करण्यात आली. त्यानंतर दोन हजार सहाला पुन्हा संवर्धन करण्यात आलं. त्या संवर्धनामध्ये पुन्हा त्याच्यामध्ये छेडछाड करण्यात आली आणि मूळ मूर्ती जी आहे ज्योतिबाची जे रूप आहे हे रूप बदलण्याचं काम या संवर्धनामध्ये झालेलं आहे. काल मी माननीय जिल्हाधिकारी Kolhapurचे जे येडगे साहेब आहेत त्यांना ईमेलद्वारे कळवलेलं आहे की आमच्या भावना दुखावत आहेत, तुम्ही छेडछाड वगैरे कर-, जी करणारी जी टीम आहे त्यांना कुठेतरी रोखलं पाहिजे आणि मूळ स्वरूपात आज जे ब-, दोन हजार पंचवीस सालाचं संवर्धन होते, संवर्धनाला आमचा विरोध नाही, पण संवर्धन करत असताना आजच्या स्थितीला जी मूळ मूर्ती आहे, जे मूळ स्वरूप आहे ते मूळ स्वरूपच ह्या मूर्तीचं असलं पाहिजे. किंबहुना ज्यांच्या हाताला जमेल तसं त्याचा, अ, चेहरा, अ, अ, वाटेल तसा करणं हे आमच्या भावना दुखवणारे आहेत. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आजही सांगतोय की तुम्ही मूळ जी मूर्ती आहे ते मूळ रू-, मूर्तीचं स्वरूप आजच्या संवर्धनात झालं पाहिजे, अन्यथा लोकांच्यात हे जर व-, म-, लोकांच्या भावना जर ब-, सगळ्या दुखवल्या तर मात्र त्याला विरोधाला आपण पुढे जाऊ.